तर आज आपण बनवणार आहोत बोईस माशाचा रस्सा. तर त्याचे आपण बगरं घेतले आणि याच्याने आपण बावाच्या तुकड्या नाही टाकणार, कारण की रशामधली मच्छी कोण खात नाही, म्हणून याच्यात आपण तुकड्या नाही टाकणार आहोत, फक्त आपण बगराचा रस्सा करणार आहोत. तर इथं घेतल्या बोईसाची बगरं, इथं घेतले एक छोटा बटाटा, एक टॅमॅटो घ्यायचा आहे, आणि या घेतल्या शेकटाच्या शेंगा, आणि यो घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, याची आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे. तर पुढं बघूया आपली प्रोसेस कशी काय आहे ती. आपण रसा बनवायसाठी आहे मसाला काढले आणि यो आहे आपलं चवीनुसार मीठ, आगरी मसाला, काश्मीरी मसाला, हळद आणि हे आहे धनाजिरा पावडर. तर चला आपण बघूया तर रसा कसा बनवायचा. तर आता आपली आहे टोपशी गरम झालेली आहे, याच्यानं आपण तेल टाकलेलं आहे. तेल पण आपलं मस्त गरम झालं. याच्यानं आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकू. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट आपण दोन चम्मच टाकलेली आहे. आता ती मस्त आपण अर्धा मिनिट शिजवून घेऊ. आणि आता ही शिजवून घेतल्यावर आपण याच्यात मसाला टाकणार आहोत. सगळं जे मसाला आपण काढले ते मसाला टाकून घेऊ. थोडा वेळ आपण याला शिजवून घेऊ. आता आपलं शिजलेली आहे पेस्ट. आता याच्यात आपण हे सगळं मसाला टाकून घेऊ. आता याला थोडा मिक्स करू आणि याच्यात आपण टॅमॅटो टाकून घेऊ. तर बघा आपण आता टॅमॅटो टाकून मस्त मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण थोडासा पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून थोडा टॅमॅटो आपण शिजवून घेऊ. म्हणजे मस्त असं झटपट होणारा रस्सा आहे, जास्त वाटण बिटण टाकायचे भसकटी पडायचा नाही. मस्त झटपट रस्सा असा लिपशिप करायचा आहे आपल्याला. वाटण टाकलं तरी आपण एकदम थोडूसा टाकू, नाहीतर नाही टाकणार, गरज लागली तर टाकू. तर आता आपला थोडा टॅमॅटो आपण शिजवून देऊ, मग नंतर हे सर्व टाकू आपण, बोईस, बटाटा आणि शेंगा. ह्यो आमचा मास्टर शेफ मधीन मधीन. तर बघा आपला टॅमॅटो मस्त शिजलाय. आता याच्यात आपण पहिले शेंगा टाकून घेऊ, नंतर घेऊ बटाटा टाकून जरा मिक्स करून. आता ठे घेऊ बटाटा टाकून आणि हे जरा शिजवून देऊ. लगेच आपण हे पण टाकू, लगेचच टाकू मच्छी म्हणजे बोईस, बोईसाचं डोकं टाकून घेऊ. आता याला मस्त आपण मिक्स करू.
मस्त मिक्स करू. आता लगेच याच्यात आपण पाणी टाकू, म्हणजे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा आपण पाणी टाकू आणि मस्त शिजवत ठेवू. बघा आपण मस्त पाणी टाकलेलं आहे जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. न रश्यावर बघू शकतास तुम्ही, आताच थरी आले तेलाची मस्त. आता आपण जरा याला शिजवून घेऊ. जर आपल्याला गरज वाटली वाटण टाकायची तरच आपण वाटण टाकू, नाही तर आपण वाटण नाही टाकणार. तर चला आता थोडा वेळ आपण याला शिजवून देऊ. बघा मस्त आपल्या रशाला उकाल आलाय. अजून आपण दहा मिनिटं तरी रसा असाच फास्ट गॅसवर शिजवणार आहोत, कारण की आपले याच्यात शेकटाचे शेंगा पण आहेत आणि बटाटा पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला जरा जास्त वेळ शिजवायला लागणार आहे. तर असाच आपण दहा मिनिटं आता रसा ह्यो शिजवून घेणार आहोत. बघा आपला रसा मस्त शिजलेला आहे, याच्यात आपल्याला वाटण टाकायची गरज नाही लागली. तर रसा बघा आपला मस्त जाड जाड झालाय, मस्त आपला रशांचा बटाटा शिंग वगैरे सगळा शिजलेला आहे. आता आपला रसा तयार झालेला आहे, रशाची रेसिपी. तर आपण याच्यात वरशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर बोईस माशाची बगरांची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.